राज्यातल्या एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकीची रणधुमाळी संपल्यानंतर आता सर्वांचं लक्ष लागलंय ते महापौर पदाच्या निवडीकडे. गुरुवारी बावीस जानेवारीला सर्व महापालिकांच्या महापौर पदासाठी आरक्षणाची सोडत जाहीर करण्यात आली. नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या उपस्थितीत दुपारी बारा वाजता ही प्रक्रिया पार पडली. यानंतर आता मुंबई, पुणे, नागपूर, नाशिकसह एकोणतीस महापालिकांमध्ये कोणत्या प्रवर्गाचा महापौर बसेल, महापौर महिला असेल की पुरुष असेल हे स्पष्ट झालंय. पण आता आरक्षणाचं चित्र स्पष्ट झाल्यानंतर यावर विरोधी पक्षांकडून आक्षेपही घेतला जातोय. भाजपनं महापौर पदाच्या लॉटरी आरक्षणात घोळ केला, हे आरक्षण फिक्स होतं असे आरोप विरोधी पक्षांनी केले आहेत. मुंबईतल्या आरक्षणावरती ठाकरेंच्या शिवसेनेकडून आक्षेप घेण्यात आलाय, तर नागपूरच्या आरक्षणावरून काँग्रेस पक्षानं आरोप केले आहेत. यावर सत्ताधारी भाजपकडूनही उत्तर देण्यात आलंय. महापालिकांच्या महापौर पदाशी आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर विरोधकांकडून काय काय आरोप केले जात आहेत, या आरोपांमध्ये कितपत तथ्य आहे, याला भाजपनं काय उत्तर दिलंय, आरक्षणामुळे कुठे कोणाची अडचण झाली आणि कोणाची सरशी झाली, पाहूयात या व्हिडिओमधून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आवाज महाराष्ट्राचा या चॅनलला सबस्क्राईब करा. महापौर पदाच्या आरक्षणाची सोडत जाहीर झाल्यानंतर सर्वाधिक वाद होतोय तो मुंबई महानगरपालिकेच्या महापौर पदावरून. मुंबई महापालिकेत महापौर पद सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी राखीव ठरलंय. याचा अर्थ मुंबईचे पुढचे महापौर सर्वसाधारण प्रवर्गातील महिला असेल. मात्र आता मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी आरक्षण प्रक्रियेवर प्रश्न उपस्थित करत ओबीसी आणि एस टी प्रवर्गावर अन्याय झाल्याचा आरोप केला. आरक्षण सोडत प्रक्रियेत रोटेशन पॉलिसी पाळली गेली नसल्याचा आरोप त्यांनी केलाय. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार बावीसमध्ये मुंबईचं महापौरपद सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित असताना आता पुन्हा त्याच प्रवर्गासाठी आरक्षण कसं निघालं असा सवाल किशोरी पेडणेकर यांनी केला. खरं तर मुंबई महानगरपालिकेच्या महापौरपदाच्या आरक्षण सोडतीसाठी रोटेशन पॉलिसी पाळल्या जाते. याचा मुख्य उद्देश एकाच प्रवर्गाला महापौरपदाची सतत संधी मिळू नये हा असतो. म्हणजे जर सतत दोन वेळा महापौरपद सर्वसाधारण प्रवर्गासाठी खुलं असेल तर तिसऱ्या वेळी ते ओबीसी, एस सी किंवा एस टी प्रवर्गासाठी राखीव ठेवण्याचा प्रयत्न केला जातो. त्यामुळे आता दोन हजार एकोणीस आणि दोन हजार बावीस नंतर सलग तिसऱ्यांदा मुंबईचं महापौरपद सर्वसाधारण प्रवर्गाला कसं मिळालं हा सवाल उपस्थित होतोय. याशिवाय आरक्षणासाठी चिठ्ठी काढताना त्यातून एस टी प्रवर्गाला का वगळण्यात आलं असा सवालही किशोरी पेडणेकर यांनी केलाय. हे राजकीय हेतूनं करण्यात आल्याचं किशोरी पेडणेकर यांचं म्हणणं आहे. आता किशोरी पेडणेकर हा आरोप कशाच्या आधारे करतायत, तर मुंबई महापालिकेचं महापौरपद एस टीसाठी राखीव झालं असतं तर भाजप आणि एकनाथ शिंदेंच्या युतीसमोर मोठं आव्हान उभं राहिलं असतं, कारण या दोन्ही पक्षांचा एकही नगरसेवक एस टी प्रवर्गातून निवडून आलेला नाही. याउलट उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे दोन नगरसेवक एस टी कॅटेगरीचे आहेत. त्यामुळे मुंबईला जर एस टी आरक्षण लागलं असतं तर महायुतीची अडचण झाली असती आणि ठाकरेंच्या पक्षाचा फायदा झाला असता. हे होऊ नये म्हणून जाणून बुजून आरक्षणासाठीची चिठ्ठी काढताना एस टी प्रवर्ग वगळण्यात आल्याचा आरोप ठाकरेंच्या शिवसेनेनं केलाय. आता विरोधकांच्या या आरोपांवर भाजपकडून उत्तरही देण्यात आलंय.
पेढणकर यांनी केलेल्या आरोपांना राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी हे सगळे आरोप नियमबाह्य आणि दिशाभूल करणारे असल्याचं म्हटलं. आरक्षण प्रक्रिया ही पूर्णपणे कायद्याच्या चौकटीत पार पडली असून त्यामध्ये कोणताही अन्याय किंवा पक्षपात झालेला नाही, असा दावा त्यांनी केला. आता एस टी आरक्षणाबाबतचा नियम काय सांगतो? तर मुंबई महापालिका कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या तरतुदीनुसार एस सी किंवा एस टीचे तीन किंवा त्यापेक्षा जास्त आरक्षित वॉर्ड असतील तरच ती महापालिका संबंधित आरक्षण प्रक्रियेत टाकता येते. मात्र मुंबईत दोनच वॉर्ड एस टीसाठी आरक्षित आहेत, त्यामुळे ही महापालिका एस टी आरक्षणात टाकता येत नाही. आता या नियमानुसार मुंबईच्या महापौर पदासाठी एस टी आरक्षण का लागलं नाही हे स्पष्ट होतं. पण जर रोटेशन पद्धत असताना चिठ्ठीत पुन्हा सर्वसाधारण प्रवर्गच कसा आला, यावेळी इथे ओबीसीला आरक्षण का मिळालं नाही हा सवाल आहेच. याचं उत्तर सरकारकडून दिलं जात नसल्याचा आरोप विरोधी पक्षांकडून केला जातोय. आता मुंबईप्रमाणेच नागपूर महानगरपालिकेच्या आरक्षणावरूनही आरोप केले जात आहेत. नागपुरातल्या महापौर पदासाठी आरक्षणात घोळ घातल्याचा आरोप काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केला. नागपुरातही मुंबईप्रमाणे सर्वसाधारण महिला आरक्षण लागू झालंय. मात्र हे जाहीर झाल्यानंतर भाजपनं आधीच आपली उमेदवार निश्चित केली होती, त्यानुसार इथे आरक्षण मिळालं असा दावा विजय वडेट्टीवार यांनी केला. ते म्हणाले की हे आरक्षण फिक्सिंग आहे. मी काही दिवसांपूर्वीच हे सांगितलं होतं. नागपुरात महापौर पदाचा उमेदवार आधीच ठरवण्यात आला होता. शिवानी दाण या भाजपच्या महापौर पदाच्या उमेदवार असतील, असा दावा विजय वडेट्टीवार यांनी केलाय. वडेट्टीवार यांच्या म्हणण्यानुसार भाजपला शिवानी दाण यांना महापौर करायचं आहे हे आधीपासूनच ठरलेलं आहे. त्यामुळे नागपुरात सर्वसाधारण महिला आरक्षण लागलं असं त्यांचं म्हणणं आहे. आता मुंबईत ज्याप्रमाणे रोटेशन पॉलिसी पाळली गेली नाही असे आरोप होत आहेत, तसेच आरोप नागपूरच्या बाबतीतही होत आहेत. कारण या आधी पाच वर्ष नागपूरमध्ये खुल्या प्रवर्गातलेच महापौर होते. भाजपनं संदीप जोशी आणि दयाशंकर तिवारी यांना विभागून महापौर केलं होतं. हे दोघेही खुल्या प्रवर्गातले होते. महत्त्वाचं म्हणजे नागपूरमध्ये मागच्या पंचवीस वर्षापासून एस सी आरक्षण निघालेलं नाही. ते यावेळी निघेल असं सर्वांना वाटत होतं. मात्र यावेळी पुन्हा एकदा सर्वसाधारण प्रवर्गासाठी सोडत निघाल्यानं त्यावरून शंका घेतल्या जात आहेत. शिवानी दाण या देवेंद्र फडणवीस यांच्या निकटवर्तीया मानल्या जातात. त्या खुल्या प्रवर्गातून येतात. त्यामुळे त्यांना महापौर करण्यासाठी भाजपनं हे फिक्सिंग केल्याचा आरोप विजय वडेट्टीवार यांनी केलाय. राज्यातल्या या गोंधळावर बोलताना विजय वडेट्टीवार यांनी शिवसेनेच्या भूमिकेचं समर्थन केलं. आरक्षणावर घेतलेलं शिवसेनेचे आक्षेप पूर्णपणे योग्य आहेत. गरज भासल्यास हे प्रकरण न्यायालयात जाण्याची शक्यता आहे, असं वडेट्टीवार म्हणाले. त्यामुळे आता महापौर पदाच्या निवडीवरून राजकीय वाद तीव्र होण्याची शक्यता आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या आरक्षणावरूनही असाच वाद झालाय. या ठिकाणी एस टी प्रवर्गासाठी आरक्षण जाहीर झालंय. मात्र विरोधकांचं म्हणणं आहे की कल्याण डोंबिवलीमध्ये एस टी लोकसंख्या अतिशय कमी आहे, त्यामुळे अशा ठिकाणी हे आरक्षण काढणं ही राजकीय खेळी आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार कल्याण डोंबिवलीमध्ये एस टी लोकसंख्या फक्त तीन टक्क्यांच्या आसपास आहे. त्यामुळे या प्रवर्गाला महापौर पदाचं आरक्षण कसं मिळालं, हे रोटेशनच्या तत्वात बसत नाही, असं विरोधकांचं म्हणणं आहे. विरोधकांचा आरोप आहे की कल्याण डोंबिवलीमध्ये महायुतीकडे एस टी प्रवर्गातून निवडून आलेले उमेदवार उपलब्ध आहेत, त्यामुळे या ठिकाणी त्या प्रवर्गासाठी आरक्षण निघालंय. पण मुंबईत त्यांच्याकडे उमेदवार नसल्यामुळे तिथे सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षण निघालंय.
आता या सगळ्या वादावरून विरोधी पक्षांनी न्यायालयात जाण्याची तयारी दाखवली आहे. राज्यात महापौर आरक्षणामध्ये घोळ झाला असून त्या विरोधात न्यायालयाचा दरवाजा ठोठावणार असल्याचं विरोधी पक्षांनी म्हटलंय. तसं पाहिलं तर राज्यात आरक्षणावरून अशा प्रकारचा वाद काही पहिल्यांदा झालेला नाही. महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आरक्षणावरून गेल्या काही वर्षांपासून सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयात अनेक खटले सुरू आहेत. दोन हजार एकवीसमध्ये विकास किशनराव गवळी विरुद्ध महाराष्ट्र राज्य या प्रकरणात स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या ओबीसी आरक्षणाला आव्हान देण्यात आलं होतं. या निकालात देताना सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलं होतं की आरक्षण देताना ट्रिपल टेस्ट पूर्ण करणं आवश्यक आहे. जोपर्यंत सरकारकडे मागासलेपणाचा ठोस इम्पिरिकल डेटा नाही, तोपर्यंत ओबीसी आरक्षण देता येणार नाही, असं न्यायालयानं म्हटलं होतं. याच निकालामुळे.